हे आमचे खाडे भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
आज काढ आहे, सध्या दररोज काढ असते.
हो, दररोज काढा.
मस्त साईज बघा केवढी आहे, जोट्याची साईज आहे.
छोट्याची साईज.
हा तरी किती, तीनशे ग्राम, अडीचशेच्या वरती असेल.
मोठा, सर्वात मोठा. दो अडीचशे, दोनशे साठ, दोनशे सत्तर ग्रॅम.
आता बघा कसला लाल झालाय. आता इकडे नवीन एक ट्रे आणलाय आणि याच्यामध्ये आपल्याला सापडला एक झाडावर पिकलेला हापूस आंबा. बघा झाडावर कसा पिकतो. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. दुपारची वेळ आहे, आता मी चाललेला आहे साखरीला, जिकडे मामींचे आंबे आहेत कलमाचे, ते आता उतरायची सुरुवात झाली. तर आपले खाडे भाऊ आहेत, ते येणार आहेत वेळासवरून. तर काळ आहे आज, तर म्हटलं तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आपले आंबे काढतात. आणि काही आमचे आंबे आहेत ते थोडेसे उशिरा आहेत, ते पण काढ काढायचे आहे. आणि आपल्या गावाकडे भरपूर सारे आंबा बागायतदार आहेत, खूप मोठे मोठे अगदी डोंगरच्या डोंगर असलेले आंबा बागायतदार आहेत असे. आणि डोंगरी आंबा आमच्याकडचा रत्नागिरी हापूस फेमस आहे, गावावरून खास करून रत्नागिरी हापूस आंबा. आणि इकडे आई आहे पाठीमागे, तर आई काय करते
त्या चवळी
इकडे बघा, ही चवळी आहे. तर ही चवळी आम्ही मागच्या वेळेस मुंबईत पाठवली तुम्हाला. आपल्या गावाकडचे असे कोकणी ओरिजिनल ऑथेंटिक म्हणजे एकदम पारंपरिक पदार्थ आहेत ते, ते पाठवतो. प्लस प्रोडक्ट्स आहेत काही आपले, ते तुम्हाला आम्ही गावाकडून पाठवत असतो, थेट शेतकऱ्यांकडून तुमच्यापर्यंत घरात. हा आहे.
हो.
आता आई इकडे सगळ्या गोष्टी सुकवून वगैरे व्यवस्थित सगळं कडकडीत चार पाच ऊन काढून नंतर देते. तर इकडे या साईडला कुळीत पण सुकतोय. त्यावेळेस आमसुलं करायचं होतं, पण आमसुलासाठी रानात रानटी आंबे नाही आहेत, कलमाचे आंबे बघूया शेवट शेवटला राहिलेले असतात छोट्या साईजचे, तर मी काढू जमलं तर ना.
जमलं तर काढूया.
आणि आता आंबे पण ह्या वर्षी खूप कमी आहेत, तर जेवढे काही शक्य होईल गावाकडचे प्रोडक्ट्स ते तुम्हाला देऊ आम्ही.
यंदा आंबा पर लेट आलेत ना, यंदा आंबा पण भरपूर नाही आले आज. कलम पण रानटी सुद्धा आंबा यंदा जास्त नाही आहात.
हो, तर मी चाललोय आता साखरीत.
हो. गरमी भरपूर वाढले आणि आता पाणी <laughs> निघताय.
सकाळी पाऊस पडला थोडा, आणि यंदा पाऊस लवकर असा बोलतात, तो बघूया.
हो, सकाळी पडला पाऊस. हो.
चला आता मी चाललोय साखरीत, तिकडे जाऊन बघूया कशा प्रकारे काढ काढतायत आणि ओव्हरऑल दिवसभराचा व्हिडिओ असणार आहे. आई तोपर्यंत घरीच आहे, जरा तिकडे जाऊन येतो बघून. मामाकडे न्यायची आहे आपली काळीवाली चवळी, काळ्या कलरची चवळी असतात ते पण लय भारी.
दोन पायली हात त्या गटल्या, दोन हात एक एक पायलीच्या. आता दुसरी गटली आहे.
हां, दोन पहिले सांगू.
हो, दोन पायली आहेत, दोघींना घ्यायच्या ते बबी मामीला आणि मंदारलेला.
हां,
मंदारलेली ही गटली आहे.
कुणाच्या हातात देऊ मग?
सोन्या इच्छा दिस.
ठीक आहे, तर हे पोचून देऊन येतो. सगळ्यांच्या अंगणामध्ये असे तुम्हाला कडवे चवळी सुकत घातले दिसतील सध्या गावाकडे. आणि शेवटचा आता काढ आहे, संपणार चवळी कडवी, कडवीत नाहीच समजा, चवळीच आहे थोडी. तर चला दुपारी बरोबर बाराच्या ठोक्याला मी निघतो उन्हात, निघणार होतो दहा वाजता, पण दोन तीन कामं होती ते जरा केली घरातली, म्हटलं जरा जाऊया आता. इकडे येतो.
डॉली, डॉलीची पिल्ल्या, डॉली काल घरात आलेली. काय रे बाबू, मामाच्या गावी पोचले.
ते निवडायला टाईम नाही मिळत तो काय.
एवढ्या उकडून भारी लागतात ना आजी, मस्त.
पूजेला मी पूजेला.
हा येणार आहे, येणार आहे, येणार आहे. हे सगळे मामाचे घर आहे तिकडे आजूबाजूला. तर मामीने दिले तिकडे चवळी, ते आजोबा बसले त्यांच्या पण आंबे ते वर देतो तुला. मामाच्या गावात आता निघतोय आणि काय दुपारची हवा सुटते खतरनाक एकदम, गारे ऊन पण लागतं आणि हवा पण असते. चला गाडी उभी केली इकडे आणि आमच्या गावावरून असा रस्ता येतो आणि हा असा रस्ता तो पुढे वेळासकडे. तर आमच्या गावापासून अगदी वेळास बानकोट पूर्ण असा जो पूर्ण पट्टा आहे ना, खाडी किनारी, समुद्र किनारी, अरबी समुद्राच्या किनारी वसलेला हा पूर्ण डोंगराचा परिसर. या परिसरात आंबे जे हापूस, रत्नागिरी हापूस ओरिजिनल जो डोंगरी आंबा बोलतात त्याला, तर तो खूप भारी प्रमाणात आणि इकडे होतो आणि चव पण अप्रतिम आहे, त्याचा एक वेगळी विशिष्ट ओळख आहे. तर आता जो काढ सुरू झालाय आणि इकडे खाली जे सगळी झाडं आहेत ना ती वर्षा त्यांचे सगळे संपूर्ण कुटुंबातले सगळ्यांचे आहेत. तर तिकडे काढ सुरू आहे सध्या. आणि आमच्या गावाकडे कसं घरातले काही लोक करत नाही ना आंबे, तर ते मग करायला देतात कोणातरी, आपली बाग असते पण कोणातरी करायला द्यायची, मग त्याचा मोबदला वर्षाचा आपल्याला देतात. तर तो सध्या करतात तिकडे खाडे भाऊ आपले आहेत. तुम्हाला आजच्या व्हिडिओत बघायला मिळणार आहे की कशा प्रकारे आंबा काढला जातो, त्याच्यामध्ये कशा प्रकारे ती सॉर्टिंग होते आणि आंब्याची साईज काय असते आणि आंबा चांगला कसा ओळखायचा, हे सगळं तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आज चला जाऊया इथून वरती. ही पण झाडं यांची सगळी चव्हाण भावकी आणि इतर काही माणसांची गावातली पण आहे तिकडे. हा एक कंपाऊंड आहे आंब्याचा, इकडे पण आहे एंट्री गेट, कवाडी, वा जबरदस्त. अजून मोहर पण येते काय काय. यंदा आमच्या साईडला आंबा लेट आहे, रावी रेंज बिन जाते ना.
ह्या पेट्या भरून ठेवल्यात तशा.
हे आमचे खाडे भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
आज काड आहे, सध्या दररोज काड असते.
हो, दररोज काढा.
वा, आंबा एकदम तयार आहे, लाल आहे ना एकदम.
हो.
सॉर्टिंग करायचं बाकी आहे का अजून?
हो, तो सॉर्टिंग करायचं बाकी आहे.
मस्त साईज बघा केवढी आहे, एक नंबर. मग सध्या किती माणसं आले आज कामगार?
आज आमच्या इथे आठ नऊ लोक आहेत.
सगळी वरती काढा गेलेत.
हो, सगळी काढायला आहेत कंपाऊंडमध्ये.
काकाने आता ट्रे भरून आंबे काढलेत बघा, आणलेत. किती जण काढ काढणार आहेत?
अजून आम्ही तिथे चौघे जण.
चौघे जण आहेत.
हम्म, एकदम फ्रेश आहे,
साफ. हम्म.
एकदम तयार झालेला माल असतो बघ, असा लाल लाल दिसतो ना, झाडावरतीच तयार झालेला आंबा असतो ना असा, तो गोडीला पण चांगला असतो.
हां, गोडीला चांगलं.
गोडीला चांगलं.
म्हणजे काही काही आंबे असतात ना ते पिकवले जातात, तर हे तसा प्रकार नाही आहे, हे पेंड्यातच पिकतो नॅचरली.
हा पेंड्यातच पिकू शकतो.
त्याची चव त्याच्यात म्हणजे फरक असतो खूप. ही सगळ्यात बेस्ट चव. तर गावाकडे आम्ही तुम्हाला जर आंबा देऊ समजा मुंबईत ना, तो असाच प्रकारचा, म्हणजे खात्रीशीर आपले अं, बोलतात ना आंबा बागायतदार आहेत त्यांच्याकडूनच, कुठे पण नाही, विश्वासावरती धंदा होतो हा सगळा आंब्याचा,
हा, विश्वासावर धंदा आहे.
बाकी काय नाही. तर आता हा सॉर्टिंग करायचा बाकी आहे. आतले काही थोडेसे डागे असतात, काही ते साईडला काढायला लागतात, पण छान आहे.
ते सगळं वेगळं काढावं. तो काय तो डागीचा फोटो
हम्म. बघा, असा लाल झालेला आंबा एकदम तयार पुरा.
तिकडून शॉर्ट करून ये, मी तिथलं घेतो ना.
हे बघा, हा छोटा दिसतोय पण हा पूर्ण तयार आहे आणि हा खूप गोड लागणार.
पूर्ण
आपण साईजवरती नसतं काय, असे आपल्याला ओळखता आला पाहिजे. आंबा असा पूर्ण गोल झाला ना, इथला देठ थोडासा आतमध्ये गेला, बाहेर गेला ना असा, असं ओळखायचा, आणि हा देठ थोडासा आतमध्ये जातो. तर बघा आता हा आंबा वरून काढून आणलाय अशा ट्रेने भरून. ते एक टोपली असते, टोपलीतून ह्या ट्रेमध्ये होतात, नंतर मग तो इथे आणला जातो, जिथे आपला डेपो असतो, डेपो बोलला जातो, म्हणजे एका ठिकाणी जिथे सगळा आंबा सॉर्टिंग करणं वगैरे सगळं चालू असतं. ते काका आणि त्यांचे सगळे कुटुंबीय असं एकत्र करतात हे. आणि हा पेंडा असतो, तो पेंड्यातच भरतात ना, काही लोक
हा, काही
गवतात
गवतात पण भरतात,
लोक गावतात, पण पेंड्यामध्ये उष्णतेमुळे लवकर पिकतो,
पण बोलतो.
लवकर पिकतो आणि
चांगला असतो.
गवतामध्येच गारवा असतो.
गारवा असतो थोडासा.
जोटा
जोट्याची साईज
जोट्याची साईज आहे हा तरी किती, तीनशे ग्राम, अडीचशेच्या वरती
मोठा, सर्वात मोठा.
दो अडीचशे, दोनशे साठ, दोनशे सत्तर ग्रॅम.
असेल. ओके
ही दोन नंबर साईज एकशे ऐंशी ते एकशे नव्वद ग्रॅम.
ओके, अच्छा.
हां,
तर हा पण जास्त संपतो आणि बरेच जण जोटा घेतात, थोडासा त्याचा रेट चढा असतो, चढता असतो, पण बरेच जण मीडियम साईजचा पण घेतात.
हा पण माल जास्त संपतो. हम्म, हम्म.
हा एक नंबर दाखवला, आता हा दोन नंबर, एक नंबर जोटा, दोन नंबर तो
हा दोन नंबर, हा एक नंबर, दोन नंबर जोटा आणि तीन नंबर हा आंबा. खाण्यासाठी हा आंबा सगळ्यात बेस्ट,
सगळ्यात बेस्ट. हा साईज एकदम मीडियम असते आणि याच्यात काय खराब शक्यतो निघतच नाहीत.
मीडियम असते आणि निघत नाही. खाण्यासाठी एकदम बेस्ट आंबा म्हणजे.
आंबा म्हटलं ना की हा फळ एकदम नाजूक फळ आहे, तर तो किती पण मोठ्या साईजचा असला तर काही जण मोठ्या साईजमध्ये चांगला समजतात, तसं काय नसतं. तर ते तो कशा प्रकारे वा त्याची वाढ झाले आणि कशा प्रकारे केअरफुली तुमच्यापर्यंत पोहोचला त्याच्यावर असतं ते.
तो त्याला तिकडे त्याच्यात टाक.
तरी पण त्यातले एक दोन पीस असे निघतात नाही.
होय,
तो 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 मोठावाला इकडे घे जोट्यामध्ये.
हां, तो तिकडे एक.
तो अगोदरचा.
हा
हां, तर हे कसे डझनाला दोन डझनच्या पेटीमध्ये चोवीस बसतात हे.
दोन डझनाच्या पेटीमध्ये चोवीस, मोठी जर साईज असेल तर बावीसच बसतात, बावीसच, पूर्ण दोन डझन पण बसत नाही चोवीस आंबे, असं आहे.
हां, बावीसच बसतात. हां. हम्म.
हा
तर आता हा आपण भरायला सुरुवात करणार, पहिला सॉर्टिंग करून घेऊया.
पहिलं सांग.
हा बघा इकडे एक आतमध्ये मोठा आंबा आहे जोट्यातला. हा बघा केवढा मोठा आहे बघा, बापरे. <laughs> हे कधी माहिती आहे का, हे वरती आपलं जेव्हा पारू पडते ना, थंडी पडते त्यावेळेस मोहरा अर्धा मोहर गळतो ना, त्याचा चीक असतो हा. तर हा निघतो तसा साफ करून क्लीन करून. पण जास्तच खराब असेल ना तर मग तो साईडला काढला जातो. या आंबे सॉर्टिंग करायला या. हा बघा, हा डाग लागलाय ना, हा आंबा टाकतच नाही, तो साईडला जातो.
उष् उष्णतेमुळे हे असं होतात. अति
आता गरमी वाढले ना, अतिउष्णतेमुळे हा आंबा असा पण होतो. तर हा आंबा आम्ही सॉर्टिंगमधून साईडला काढतो, म्हणजे तो घरी उसरीला वगैरे कामाला येतो. म्हणजे पिकणार आंबा हा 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 पिकणार, हा खराब होणार पिकताना, पण हा पिकणार, तो घरी वापरतात. आणि हा असा आंबा उसरीला वापरायचा ना, आमसूल तयार करायला. आता बघा कसला लाल झालाय. आता लगेच पिकेल, लगेच पिकेल, चार पाच दिवसात, चार दिवसात पिकेल.
लगेच चार दिवसामध्ये तो पिकेल.
काय काय जण ते आंबे लवकर पिकासाठी पण पाणी वापरतात नाही,
हा, लिक्विड वापर वापरतो.
हम्म लिक्विड.
लिक्विड असतो, पण आपण वापरत नाही.
हा गेलाय, हा गेलाय.
हां, हे बघा, खराब होतो, ल पिकतो लगेच, पण टेस्ट त्याची नॅचरली
लिक्विडने आंबा ना खराब होतो. टेस्ट
हम्म तेच नॅचरल नाही त्याला
नाही पिकत तो, म्हणजे गोडीला कमी होतो तो, तो लवकर पिकवला जातो ना म्हणून.
लवकर पिकवला.
हे घे, हे तिकडे घे. हे बघा, ही साईज सगळ्यात बेस्ट, गोडीला एवढा भारी लागतो ना. तर बाबू आला मोठा घेऊन आंबा. सुट्ट्या पडल्यात ना,
मदत झाली तेवढी.
मदत झाली घरच्या सगळ्यांची मदत झाली तेवढी. आपण तुम्हाला पेटी कशी भरतो ते दाखवतोय.
ते पुसायचं आहे सर्व.
हा, ही बघा, ही दोन डझनची पेटी आहे आणि वरती लिहिलेलं असते बघा.
हम्म.
काय लिहिले, रत्नागिरी हापूस.
घेणार पाठवणार.
घेणार पाठवणार नग संख्या आणि
जर मार्केटला पाठवायची असेल तर रत्नागिरी हापूस.
प्रॉपर ब्रँड आहे, जी आय मानांकन मिळालं आहे आपल्या <laughs> रत्नागिरी हापूसला नाही.
होय,
त्याचं सर्टिफिकेट घ्यावं लागतं ना आपल्याला.
सर्टिफिकेट घ्यावं लागतं.
हम्म. पण ते आपण अप्लाय करू शकतो, प्रोसिजर बघून घ्यायला पाहिजे.
हम्म. पहिला आपल्याला असं पेंड्याची पॅकिंग करावी लागते
आहेत आहेत का पुरेसे?
हां, खाली सुरुवातीला पेंडा
सुरुवातीला.
पुरेसे आहेत का?
हो आहे.
आहे, काय जोटाच आहे ना आपण.
हो, हा सगळा होतो.
हम्म, तो पण जोटाच आहे, मोठी साईज.
सुरुवातीला आपल्याला पेंडा टाकून त्यानंतर वरती पेपर.
हा, हे सगळे काळजीपूर्वक करावं लागतं ना हे.
होय.
अरे मांडणी करतोय आता. हा डायरेक्ट इथे बागायत भरून डायरेक्ट कस्टमरच्या घरी जाणार, तोपर्यंत पेटी अशीच असते. साईज मस्त आहे आणि भरला जातोय आंबा. भरण्याची पण पद्धत कशी असते बघा आंबा भरताना.
हम्म. बघा हे किती चार चार बारा बसले बरोबर पद्धतशीर, एकदम परफेक्ट बसले Cut to cut.
बारा बरोबर पॅक cut to cut.
मग हा परत पेपर असा करून घ्यायचा, पॅक करायचा असं. हा साफ करून घ्यायचा, त्याच्यावरती चीक पडला असतो ना. तर हा आता परत पेटा पेंडा भरला याच्यात. म्हणजे आपल्या शेतामधलं जो असतं ना भाताचा पेंडा झालेला, तो असं कामाला येतो ना आपल्याला आंब्याच्या टायमाला.
पेपर घे.
बरोबर. सराच्या टायमाला पेंडे नको नको वाटतात, ह्या टायमाला
नको नको, या टायमाला त्याची किंमत कळते.
किंमत कळते काय ते. बघा, आता वरती पेपर लावला परत. हा परत सुरुवात. बारा आंबे मस्त मोठ्यातले बसतील.
दोन डझनाची पेटी पूर्ण.
बघा पूर्ण भरून झाले एकदम पद्धतशीर. आंब्याची साईज बघा. आणि हे आता पूर्ण रेडी होणार भरून. परत पेपर भरून घेतला.
पुन्हा एकदा पेंडा थोडंसं
हम्म हम्म पॅकिंग अशीच करावी लागते.
प्रॉपर पॅक झाल्याच्या नंतर ते प्रॉपर होऊन जातं, ते पेंडा बाहेर राहत नाही.
हम्म हा सगळं आतमध्ये जातो. हे एकदम परफेक्ट आपली पेटी भरून झालेली आहे. रत्नागिरी हापूस चालला मुंबईच्या दिशेने, मुंबई आणि पुणे जास्त करून.
पुणे, मुंबई, पुणे,
<laughs> हा, तर बघा अशा प्रकारे पेटी भरली जाते. तर अशा ह्या पेट्या राहिलेल्या सगळ्या आंब्यांच्या मला भरायच्या आता. आणि नंतर संध्याकाळी शक्यतो गाडी निघते मुंबईत.
मुंबई.
सगळ्या गाड्या जेवढे पण कंपाऊंड असतात ज्यांच्या आंबा बागायतदारात दिवसभर काम होतं, एकदाच पूर्ण लॉट निघतो संध्याकाळी.
संध्याकाळी
सगळ्यांची वाहतूक सुरू होते. मग सकाळी परत रिटर्न येतात बागातमध्ये.
जास्त करून आपला माल ए पी एम सी मार्केटला जातो, वाशीला ए पी एम सी मार्केटला आणि प्रायव्हेटला.
वाशीला जातो जास्त आणि प्रायव्हेटला जास्त. बरोबर. आता हे म्हणजे आता आपल्याकडून हे आंबे घेतात बरोबर, त्यांना त्यांच्या माहितीसाठी ही पेटी त्यांच्या घरी गेल्यानंतर त्यांनी काय करायला पाहिजे?
हां, ती पेटी त्यांच्या जर पेंड्यामध्ये पॅक जर का पेटी असेल तर ती पेटी कमीत कमी आठ ते दहा दिवस त्यांनी ओपन करू नये.
हां
आठ ते दहा दिवसानंतर ओपन केले केल्यानंतर म पेटीतील ऐंशी टक्के आंबा हा पिकलेला मिळतो. ऐंशी टक्के आंबा बस.
हां बरोबर बरोबर.
त्यावर दुसरं काही त्यांना नॅचरली पिकवलं जातं का, त्याच्यावर कोणतीही प्रक्रिया, कोणतीही डीप क्लिनिंग किंवा स्प्रे वगैरे माराय डिपिंग वगैरे काय नाही, स्प्रे वगैरे काही मारलेलं जात नाही.
डिपिंग वगैरे नाही केलेली.
नॅचरली पिकला जातो घरचा आंबा.
हा आपला घरचा आंबा बरोबर. आता जे खूप मोठे मोठे व्यापारी असतात ना, ते लवकर पिकतात आंबा ना, तो डीप केलेला वगैरे असतो आणि तो लवकर म्हणजे काही जणांना गे- आंबा खरेदी केल्या केल्या खायचा असतो.
डीप केलेला असतो. हां,
तर तो आंबा कसा काही जण आता स्टॉकमध्ये घरी ठेवतात. म्हणजे आता समजा आम्ही हा पेटी घेऊन गेलो पनवेलला, तर आमच्या घरी आम्ही टिकवतो पहिला आठ दिवस, मग तो तुम्हाला जेव्हा मिळतो तेव्हा पिकलेला मिळतो. आणि इथून बागा बागेत ना आज काढला ना उद्या तुमच्याकडे गेला तर तुम्हाला कच्चाच मिळणार आणि त्याला पिकायला जवळजवळ दहा पंधरा दिवस जास्त लागणार.
बरोबर. कच्चाच मिळणार. दहा बारा दिवस तरी जातातच.
हो.
मे महिन्याच्या पंधरा तारखेनंतरचा जो आंबा आहे तो चार दिवसामध्ये पिकतो.
तो पिकतो लगेच, चार दिवसात पिकतो.
चार दिवसामध्ये पिकतो.
हम्म.
पण तेवढं उष्णता आणि त्यावेळी उष्णतेचे प्रमाण पण अतिप्रमाणात असतं, त्या त्यामुळे तो आंबा, आणि मुंबईमध्ये खूप सारी उष्णता असते, त्यामुळे तो लगेच पिकतो.
कारण तो तेवढा उष्णता घेतलेला असतो. जास्त असतं हा. त्या उष्णता आहे त्या मानाने पुण्यात लेट पिकतो, दोन चार दिवसांनी लेट.
पुण्यात लेट पिकतो. पुणे हे थंड हवेचे ठिकाण.
हा थंड हवा आहे तिकडे. तर हे झाली पेटी भरून. आता ह्याच्यावरती मग रस्सी बांधणार अशी आणि मग
रस्सी बांधणार. वरती जर मार्केटला पाठवायचे असेल तर त्याच्यावर कुणाला पाठवायचे आहे तर त्याचं टॅगिंग नाव वगैरे टाकून पाठवणार, घेणार याचे नाव टाकून तारीख पण टाकून देतो.
त्याचा टॅग नाव असतं. हा, कधी कधी वरती आपण तारीख पण टाकतो ना.
सर्व सगळ्या गोष्टी प्रॉपर सर्व पॅकिंग वगैरे सगळं करून आपण मग मार्केटच्या दिशेने पाठवतो.
हा, मार्केट पाठवतो. आता इकडे नवीन एक ट्रे आणलाय आणि याच्यामध्ये आपल्याला सापडला एक झाडावर पिकलेला हापूस आंबा. बघा झाडावर कसा पिकतो हा. अजून एक दोन दिवस राहिला असता ना तर पिवळा धमक झाला असता इकडून.
दोन दिवसात एकदम पिवळा होईल तो.
आणि तो कसा माहितीये का, झाडावर पिकलेला आंबा एका साईडनेच पिकत येतो, एका साईडला असा जिकडे ऊन नाही पडत ना तिकडे तो असा होतो, हळूहळू पिकतो नंतर.
नंतर वातावरण हळूहळू
पण जर हा काढला नाही ना तर खारुता येऊन इकडे खाऊन जाणार, असं आहे. खूप कमी अं, नवीन नवीन पिकायला लागतात ना जेव्हा झाडावरती, तेव्हा ती खारुता येऊन खाते किंवा इतर पक्षी खातात. तसे काही असे झाडावर पिकतातच.
हा बघ, क्रिस्पी
बघा असा हा झाडावर पिकलेला आंबा आतमध्ये दिसतोय तुम्हाला असं वरून, आतमध्ये पिवळा असणार एकदम,
रत्नागिरी हापूस आंबा चाखल्याचा आनंद पण येईल, वेगळाच आनंद आहे तो.
वेगळाच येतो एकदम.
तो कुठे
हे रत्नागिरी हापूस आंबा आहे ना, तुम्ही जे खरोखर पूर्वीपासून खातात आहेत त्यांना बरोबर माहिती आहे, त्याची चव जिभेवर राहते.
हां, चव जिभेवर राहते, त्याच्या वासावरनं चव कळते.
म्हणजे वासावर समजतं. हे एक आंबा तुमचा पेटीत पिकला ना तर तुमचं अख्खा घर दरवळून जाईल, एवढा त्याची जो स्मेल असतो ना तो
हां,
घमघमाट असतो पुरा हापूस आंब्याचा.
घमघमतो.
वासावरून चव कळेल.
वासावरून लगेच समजतो तुम्हाला, असं नाकाला लावायची गरज नाही, तो असा पेटीतच पूर्ण घर पूर्ण एकदम दरवळून टाकतो. सुरा बघा तलवारीसारखा आहे. सुरी आहे का सुरा आहे?
त्याचे ते मल्टिपल यूजसाठी आहे तो, मल्टीपर्पज यूज आहे त्याचा.
मल्टीपर्पज मल्टीपर्पज यूज आहे.
आहे बघा.
अं, असा असतो झाडावर पिकलेला. हा अजून दोन दिवस राहिला असता तर आणखीन मस्त झाला असता.
ती एक बाजू चांगली लागेल खायला.
हा आवाज लय भारी येतो. तर असा हे बघा.
हा.
आता हे सगळ्यांनी टेस्ट करूया थोडा थोडा. बाट्या सगळं कापतोय ना समज जवळ,
वाटा सगळं त्याच्यामुळे तो जास्त सफेद येतो जरा.
हम्म, त्याच्यामुळे तो हे येतोय, बाट्याचा भाग येतोय. साली सगळं खाऊ शकतो.
का
वाव, जबरदस्त. आम्ही लहान असताना साल पण खायचो, अजून पण खातो,
अजून पण खातो आम्ही, पण अजून पण खातो. पहिल्या आंब्याची साल खाण्यातच मजा असते.
मजा असते.
पहिला आंबा खाली सगळंच खातो.
हो, आणि झाडावरती पिकतं ना त्या आंब्याची चवच वेगळी न्यारी असते.
पहिला आंबा सालीसकट खाण्यामध्येच चवच वेगळी.
जबरदस्त. किती मस्त आंबा आहे, गोड गोड. हा जो काळपट डाग दिसतो ना वरती, तो तो कसा तयार होतो त्याच्याबद्दल माहिती आपल्याला मिळते. तर हे बघा, काही आंबे असतात, हे बघा झाडावरून आता हा काढला, त्याच्या अगोदर आज सकाळी हा पडलेला चिकट पदार्थ आहे बघा.
हम्म.
तर हा कशाने पडतो? आपल्या सकाळी दवाने पडतो.
दव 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 पडते ते.
हा, तर दवामध्ये पडतो ना, दव पडते ना, तर तो हा वरती जाऊन असा बसतो. चिकट असते बघा, मला दाखवतो, हे बघा चिकट आहे एकदम. तर हा पडतो, उष्णते सुकून जातो, काय खराब नसतो तो, म्हणजे नॅचरली आहे तो, पडतो त्याच्यावरती.
उष्णतेमुळे तो सुकून जातो.
आणि जेव्हा आपण हा आंबा काढायचा थोडा दिवस लावणार, एक चार पाच दिवस लावणार, तर त्याच्यावरती माती धूळ जाऊन तो मग काळपट होतो, असा होतोय बघा. तर मग हा जास्त पडला ना तर मग तो आंबा आपल्याला साईडला काढायला लागतो. आणि जर नाही निघाला जास्त, म्हणजे जास्त नसेल तर आपण तो क्लीन करून पेटीत भरू शकतो, कमी प्रमाणात असेल तर.
पेटीत भरायचं कमी प्रमाणात.
आता बघा, हा इकडे असा चीक आहे, दवाचा चीक आहे,
पण तो आंबा खायला आतमध्ये चांगलाच मिळतो.
चांगलाच असतो वरती, फक्त चांगलाच पिकतो.
आंबा आतमध्ये पिकतो पण चांगलाच पिकतो.
हा, फक्त वरती तो
फक्त लोकांची समज असते की काळा आंबा आहे म्हणून आतमध्ये खराब निघेल, पण असं नाही, तोच आंबा चांगला निघतो.
खराब असेल काय, सगळ्यात जास्त तो चांगला चांगला.
सगळाच आंबा तोच चांगला निघतो.
हम्म. आंबा म्हटला की तो झाडावर असणार, तर त्याच्यावरती थोडं तरी इतर मोहर असतो. तर मोहर किती शंभर टक्के आला तर त्याला काय सगळाच मोहर लागत नाही आंबे.
नाही नाही नाही, एका मोहराला म- कमीत कमी दोन ते तीनच कैऱ्या पकडल्या जातात, त्यावरती नाही, बाकी सगळं गळून जातो.
हम्म हम्म. बाकी सगळा गळतो मोहर. मग तो जो पाठवून राहिलेला मोहर असतो तो ह्याच्यावर पडतो, त्यातले काही चिकट दव पदार्थ पडतात, ते सगळे असतात. काही माणसांचा गैरसमज होतो की आंबा वरून डाग आहे म्हणजे खराब असणार, असं नसतं ते.
त्या झाडा खराब असेल. नाही, कधी कधी झाडाच्या क्षमतेवर पण डिपेंड असते की म, जेवढे कैरी पकडले तेवढा तर आंबा राहू शकत नाही, नाहीतर मग त्या फांद्या सगळ्या मोडून जातील त्याच्या, आणि एवढं वजन होऊन जातं.
मोडून जाते, एवढं त्याचं वजन होईल. ते नॅचरली ऑटोमॅटिकली आहे ना, ते म्हणजे झाड त्यातले अर्धा मोहर गाळतं. म्हणजे आता हे आंबे लागतात बरोबर, आपण आता हे आंबे भरतोय वगैरे, पण ह्याच्या अगोदर तयारी कधीपासून असते सगळी?
हम्म. ह्याची तयारी असते गणपती बाप्पामध्ये, जे गणपती बाप्पाचे गणपती बाप्पा विसर्जन झाले की सुरुवात खतं टाकण्यापासून.
विसर्जन झाले
गणप कारण का ते खतं पावसामध्ये टाकावे लागतात, कारण का बुंद्याचं जेव्हा पावसामध्ये जेव्हा आपण ख खतं टाकू तेव्हा पाणी पण त्याला तेवढंच लागतो ख- त्या खताला.
बुंद्याची.
तर त्या पाण्याशिवाय होत नाही.
हम्म हम्म.
तर आपण काय प्रत्येक झाडाशी काय पाणी ओतणं, डोक्याने नेऊन पाणी ओतणं शक्य नाही.
पण ही खतं कुठली सेंद्रिय खतं असतात
सेंद्रिय खते असतात, नाही तर मग रासायनिक खतं पण वापरली जातात, काही वापरली जातात रासायनिक खते.
काही वापरले जातात? बरोबर.
अ, सेंद्रिय खते असतात.
पण त्यांचं प्रमाण असतं.
मग प्रमाणामध्ये असतात. तर झाडाच्या वर्षावर डिपेंड असतं.
बरं.
जर झाड अ, पाच वर्षाचं असेल तर त्याला म पाव किलो, जर झाड जास्त असेल तर त्या झाडाच्या वयोमानानुसार ते खताचं पण अ, प्रमाण असतं.
हां. द्यायला लागतं. हां, आणि याच्यावरती मध्ये काही रोग पण येतात, करपा वगैरे तसे.
करपा वगैरे रोग हे नंतर चालू होतात.
हम्म.
पहिली झाली आपले खतं टाकणं होते गणपतीमध्ये, गणपतीनंतर.
हम्म.
त्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये साफसफाई झाली कंपाऊंडांची.
गवत वाढलेलं असतं ते सगळं काढा.
गवत वाढलेलं असते, झाडी झुडपं वाढलेली असतात, ती साफसफाई.
हम्म.
त्यानंतर हां, पावसामध्ये चालता येत नाही.
इथे खूप गवत असतं पावसानंतर. हम्म.
त्यानंतर मग अ, सप्टेंबर ऑक्टोबरला ते अ, झाडी सा साफसफाई झाल्याच्यानंतर परत मग अ, डिसेंबर, जानेवारी म्हणजे त्या प्रत्येक झाडाच्या म, बागेच्यावर अवलंबून आहे ती कडक म्हणजे पाने जर काळी झालेली असतील झाडांची तर ती कडक झाडे आहेत, त्यामुळे त्यांना फवारणी लवकर करावी लागते.
हां, हां, हां.
कारण का इकडचा सर्व पट्टा असा आहे की त्याला फवारणीची सवय पहिल्यापासून लागून गेलेली आहे.
बरोबर.
त्याशिवाय ती झाडं पण येत नाही.
येत नाही असं पण आहे.
हां, तर असं पण आहे. तर त्याच्यामुळे मग अ, म पहिली ती फवारणी होते.
हां.
तर काही काही लोकांची ऑक्टोबरमध्ये होते, काही सप्टेंबरमध्ये पण फवारणी करतात, पावसामध्ये पण फवारणी करतात.
हो ना?
हां, आणि काही काही लोकांची तर सप्टेंबरमध्ये आंबे पण येतात.
येतात लोक.
सेंद्रिय खतवाल्यांचे पण येतात, कधी रासायनिक खतं टाकणाऱ्यांचे पण येतात सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये.
बरोबर.
मग तो आंबा सप्टेंबर ऑक्टोबरमधला आंबा अ, डिसेंबर जानेवारीकडे जातो.
हां.
जसं ह्या वर्षी काही लोकांचं बानकोटमधील काही व्यापारी आहेत, आपल्या मुस्लिम समाजाचे व्यापारी आहेत, तसे आपल्या हिंदू समाजाचे कुण- कुणबी समाजाच्या किल्ल्यावरचे व्यापारी होते, त्यांचे जानेवारीमध्ये माल गेला सुरुवातीला, जानेवारीच्या सुरुवातीला त्यांना रेट सु सुरुवातीला जेव्हा जानेवारीमध्ये पेटी गेली तेव्हा चार डझनाच्या पेटीचा रेट आठ हजारापासून बारा हजारापर्यंत होता.
हम्म, हम्म. हां. बरोबर. हो ना? त्यांना रेट चांगला मिळतो मग. मग त्याचा बेनिफिट होतो आपल्याला.
हां, तसा बेनिफिट होतो त्याप्रमाणे.
हां. तर ते आहे म्हणजे बॅकग्राऊंडला खूप कामं असतात.
बॅकग्राऊंडमध्ये काम
आणि मेन म्हणजे त्यातल्या त्यात आणखीन गोष्ट कुंपण करा, मग ते गुरांना वगैरे सांभाळा, सगळ्या गोष्टी असतात.
सगळ्या गोष्टी आल्या.
आणि त्यातल्या त्यात राखण करा मेन म्हणजे.
फळ झालं का राखण.
राखण कारण काय, गाव जरी म्हटलं ना तरी इकडे रस्ता बाजूच्या रोड आहे, कोणी बाहेरून व्यक्ती आला आणि काय रात्रीच्या वेळेस काय करून गेला तर कोण पकडणार, ह्या गोष्टी आहेत.
हम्म.
म्हणून आता हळूहळू काही बागायतदार कॅमेरे लावायला लागलेत ना, वायरलेस कॅमेरे, म्हणजे ते समजतं, अलर्ट करतं आपल्याला, बीप होतं लगेच आपल्या घरी मोबाईलवरती लगेच नोटिफिकेशन येतं की कोणतरी बागेत आलाय.
कॅमेरे लावायला लागले, वायरलेस कॅमेरे लावायला लागले.
ते टेक्नॉलॉजी पण आता हळूहळू शेतकरी वापरत चाललाय.
वापरत चाललेत, वापरत चाललेत.
तर ते गरज आहे, आधुनिक काळाची गरज आहे.
गरज आहे. आंब्याचा धंदा म्हटलं म्हणजे अं, त्यामागे रिस्क पण आहे, मेहनत पण खूप आहे.
रिस्क रिस्क पण आहे. <chuckles> अ,
आणि मेहनत पहिली मेहनत करावी लागते आणि त्यानंतर अ, त्याचं फळ मिळतं.
अ, ते फळ मिळतं. हां.
त्यामुळे अगोदर इन्व्हेस्टमेंट ही आपलीच लागून गेलेली असते.
बरोबर.
त्यानंतर त्याची पण ते जर मार्केटनी आणि जर सगळ्यांनी जर प्रायव्हेट ह्याने जर सपोर्ट जर केलं व्यवस्थित तर त्याचं फळ चांगलं मिळतं.
हां. चांगला मिळतं.
नाहीतर मग अ, लॉस पण होतं, ब- बऱ्या प्रमाणात लॉस पण होतं.
लॉस पण बऱ्याच वेळेस होतो. बरोबर, मार्केटमध्ये भरपूर आंबा आला की त्याचा रेट ऑटोमॅटिक उतरतो. मग रत्नागिरी हापूस त्यावेळेस येतो बाजारात, म्हणजे मोठ्या प्रमाणात.
येतो बाजारात
तसा हळूहळू येतच असतो, पण मोठ्या प्रमाणात एप्रिलच्या टायमाला खूप येतो.
एप्रिलच्या टायमामध्ये
एप्रिल आणि मे महिन्यात दोन महिन्यात खूप आंबा असतो म्हणजे रत्नागिरी हापूस. तर त्यावेळेस त्याचा रेट कमी होतो. बरेच जण ते कंपॅरिझन करतात, अरे आम्हाला तर मार्केटमध्ये तीनशे रुपये चारशे रुपयाला डझन मिळतोय.
चारशे चारशे रुपयाला डझन मिळतो.
पण शेतकऱ्यांनी मेहनत केलेली असते आणि तेव्हा त्याचा आंबा मार्केटमध्ये गेला तर तो नाराज होतो त्यावेळेस. तर मग तुम्ही जेव्हा खरेदी करत असाल तर ते तुम्ही बघा की तो हापूस आंबा नेमका कुठला आहे, रत्नागिरी हापूस खरोखर आहे का, तो विकणारा व्यक्ती कुठला आहे, तो रत्नागिरीतला आहे का.
हां, आहे का
आणि कधी कधी कसं असतं, मध्ये भरपूर जण एजंट असतात, ते कुठलाही आंबा आणतात आणि सांगतात की हा पेटी पेटी भरणार रत्नागिरी हापूसची, आणि आतमध्ये आंबा असतो कुठला बोलतात.
मध्ये एजंट रत्नागिरी हापूस आहे. हा, कुठलाच होता.
म्हणजे आता काही कर्नाटकी हापूस पण आता ते काय म्हणून विकतात, कर्नाटकी आंबा.
हां,
आता खूप त्यामध्ये भेसळ होत चाललंय सगळ्या प्रकार, म्हणजे आता जसं आंब्यामध्येच नाही, इतर पण काही प्रोडक्ट्स आहेत ना, त्याच्यामध्ये ह्या गोष्टी सर्रास होतात.
खूप खूप सगळ्या प्रकार.
त्याच्यामध्ये जे जा ग्राहक जागरूक असतात ना, ते बरोबर ओळखत नाही, ते घेतात.
हां, ते बरोबर बोलतात.
तर त्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. तर तुम्हाला हा आंबा खरेदी करणारे मंडळी आहेत किंवा जे सर्वसामान्य एकदम पेटा घेणारे ग्राहक आहेत त्यांची फसवणूक होऊ शकते.
हम्म, होऊ शकते. नमस्कार, मी माझी ओळख करून देतो. मी अमित प्रकाश खाडे, राहणार मूळचा वेसवी नांदगाववाडी, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी, इथला मी मूळ रहिवासी आहे.
आणि तुमच्या इकडे बरेच बागांमध्ये तुम्ही असे म्हणजे आंबे घेतलेले गावातले, इकडचे तिकडचे.
हां, गावातले, आजूबाजूच्या गावामध्ये, आजूबाजू शेजारी नातेवाईकांचे, अशा भरपूर खूप लोकांचे आम्ही बागायती म्हणजे करारावरती घेतलेले आहेत.
हां घेतात. हां, या बघा मामी आल्या.
ये ये जरा कुणाच्या तरी पोलिसांचा नंबर दे.
मामी गेले केळशीला, वाजले तीन.
मी काय बोललो माहिती आहे? हो मी अरे तो पप्पाच पोलीस पाटील आहेत, मी कशाला नंबर देऊ,
दे काय करावं लागेल
मग केळशीला कसा गेले हो?
तू यांना बोललो
हा?
केले केळशीला कसा गेले हो?
चला आपण. दुसऱ्या दिवशी घरात गेल्याच्या नंतर पोलीस पाटील
केळशीला रेशनला.
रेशनला.
बोलतात.
हो, इथे बघ आता बोबलीची
आपण कोंबडी.
चला आता मी चाललोय वरती आंबे काढायला.
खाली अशी ससा उठला, ससा उठला आता आता बोबलीची हलव्याशी येते येत होते ते.
ससे पण आहेत
त्या दिवशी आम्ही आणून सोडून दिलो.
ससं पण आहे इथे इथे.
त्या दिवशी आम्ही पकडलेला सोडून
काय बोलता हो?
त्या दिवशी आम्ही पकडलेला, सोडून दिलो आणून.
दिला ससा.
हो ना,
अडीच किलोचा होता.
हे काय आता
कसा काय सापडला ते? तो चपळ असतो तो तर.
रात्रीचा पकडलेला.
म्हणून रेस्क्यूने मारलेली.
हा
दुसऱ्या दिवशी सकाळी आंबा काढायला आलो, इथेच आणून सोडले त्याला खाली.
हा. आता इकडे बघा, हा टोपलावरती बांधलाय सेसल घाट. आणि आता हा आंबा बघा कसा खाल्लाय माकडाने. काढ सुरू झाले.
तब्येत बरी नाही म्हणजे दहाव्या महिन्यात सीझन करायला पाहिजे. हे सगळे राहुल हे बाहेरचे आहेत ना, हे बाहेरचे कुठं इकडचे आंबे कमी झालेत रे.
ह्या आंब्यावरचे पण पोटातले गेले तिथले आंबे.
ह्या आंब्याची जरा खाली बाटी पण आहेत, वांदराने पण खाल्लं नाही.
हा ना.
वांदराने पण खातात बाबू. मी त्यांना सांगितलं, आता पण गेला तर खाली होडी जाऊ मी तर कोण आंबा काढा आले का भाऊजी? तर का हो काय नाही, मी आलाय खाली वजन याला.
तर मंडळी आता इकडे आंबे काढायची सुरुवात झालेली आहे, म्हणजे सकाळपासून काढच सुरू आहे. तर आता कुरपान आणि सगळ्या जिल्ह्याने वरतून काढतात. आणि हे काढायचे पण जे माणसं असतात ना ते एक्सपर्ट लागतात, कोणाचं पण काम नाही वरती चढायचं.
काय दिसतंय?
वरती गुढी आहेत पण त्या अजून त्या नाही झाल्या आहेत रेडी.
या ना इकडे आहे बाबू, ह्या ह्या बाजूला खाली.
पायरीचा आंबा तुम्हाला दाखवतोय बघा.
हे हे पायरीचा आंबा आहे.
पायरीचा आंबा कसा ओळखायचा, इकडे टोक असतं पुढे. हे बघा.
तो पण आंबा गेला राव.
येऊ दे. चला निघूया आता. एक स- बराच टाईम थांबलो इकडे. मग आम्ही थोडं आल्यानंतर मग आम्ही इकडे पूर्ण काड वगैरे बघितली, कशा प्रकारे काढतात, कशा प्रकारे पेटी भरतात. आणि मग ह्या अशा गाडीतनं इकवत नाही वगैरे मुंबईत पाठवला जातो. कधी कधी मोठे टेम्पो पण असतात. तर तुम्हाला अं, आमच्या गावाकडची गावातनं एक गाडी पण सुटते, त्यातून तुम्हाला हे पेट्या पाठवत जाईल मी. तर मंडळी, तुम्हाला जर पनवेलमध्ये, नवी मुंबईमध्ये, मुंबईमध्ये जर आपला आंबा हवा असेल, रटाडे बंधू, खास करून आमच्या गावाकडचा कोकणातला अस्सल रत्नागिरी हापूस डोंगरी आंबा, तर तुम्हाला मी नक्की घरपोच देऊ. मुंबईमध्ये शक्यतो दोन हजारपर्यंत पडतो दोन डझनची पेटी, अं, घरपोच हा तुम्हाला. आणि पनवेलमध्ये अठराशे एकोणीसशे रुपये अशी साईज अशी पेटी पडेल दोन डझनची. आणि साईज चांगली आहे. आणि जसं जसा पिरियड पुढे होत जाईल ना, आंबा जास्त काढ होईल, मार्केटमध्ये रेट जसं कमी होईल तसं आणखीन कमी होईल. आता हा आंबा आम्ही ओरिजिनल देतो आहे, कुठल्या प्रकारचं केमिकल त्यावरती प्रक्रिया न करता देतो आहे. मार्केटमध्ये तुम्हाला स्वस्तातले आंबे पण मिळतात, परंतु त्याच्यावरती काय केलेलं असतं ते तुम्हाला माहिती आहे. दिसायला पिवळा असतो, एकदम पूर्ण धमक पिवळा, आणि टेस्टला अजिबात नसतो. तर अ, प्रत्येकजण ग्राहक आपल्याला जसं जमेल तसं घेत असतो, पण याच्यामध्ये अनुभव असेल चांगला, अ, पारख असेल तर माणूस त्या हिशोबाने घेतो. आणि जास्त करून आंबा हा व्यवसाय विश्वासावरती चालतो, त्याच्यामुळे तुमच्या जवळचे तुम्ही रेग्युलर जिथून घेता आंबे त्यांच्याकडून घेत असाल तर तुम्हाला चांगलाच आंबा मिळणार. तर आपले जे काही रेग्युलर कस्टमर आहेत त्यांना thank you so much, जे आपले गेल्या वर्षी पण त्यांनी ऑर्डर केलेले, यावर्षी पण करतायत आणि आणखीन भरपूर सारा आंबा अजून एक महिनाभर येईल. तो जसं जसा कमी होईल, काही लोक रेट कमी झाल्यावरती ऑर्डर करतात, काही लोक आता करतात, जसं जमेल तसं. काही लोक गावी जातात त्यामुळे त्यांना खायला मिळत नाही, मग आता घेतात. तर तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही घेऊ शकतात. आम्ही मेच्या एंडिंगपर्यंत हा व्यवसाय करणार आहोत. हे गावात हप्त्याभरासाठी गावात लग्न कार्य वगैरे त्यासाठी येतील गावी, तेव्हा तर एक हप्ताभर काम सर्व्हिस बंद असेल, पण तरी पण आम्ही तुमच्या ऑर्डर घेऊ सगळ्या आणि एकदाच कुरिअर करू सगळ्या. तर तुम्ही ऑर्डर करू शकतात. तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि ऑर्डर करा. आपला नंबर दिलेला आहे मसाला, त्यावरती तुम्हाला इन्क्वायरी करता येईल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, पण स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, thank you so much, bye, see you.